tharlatarmag मालिकेत सध्या अर्जुन सायलीमध्ये दुरावा असल्याचा सिक्वेन्स चालू आहे. इतकंच नाही तर सायलीला सासूबाई कल्पनाने सुभेदारांच्या घरातून बाहेरचा रस्ता दाखवला आहे. तर दुसरीकडे मधुभाऊंनी सुद्धा अर्जुनशी संपर्क साधायचा नाही असं वचन सायलीकडून घेतलेलं आहे. त्यामुळे आता काही करून सासरेबुवांचं पुन्हा एकदा मन जिंकायचं असा निश्चय अर्जुनने केल्याचं मालिकेत पाहायला मिळत आहे. tharlatarmag मालिकेला नुकतीच 2 वर्ष पूर्ण झाली आहे. या 2 वर्षात मालिकेने TRPच्या शर्यतीत नेहमीच अधिराज्य गाजवलं आहे. tharlatarmag मालिका TRPच्या आकडेवारीत कायम पहिल्या स्थानी असते. यावरूनच या मालिकेचा चाहता वर्ग किती मोठ्या प्रमाणात आहे याचा अंदाज आपल्याला येतो. याशिवाय मालिकेत प्रमुख भूमिका साकारणाऱ्या कलाकारांना सुद्धा आता पुढे मालिकेत काय घडणार या संदर्भात प्रश्न विचारले जात आहेत. tharlatarmag मालिकेमध्ये सायलीची मध्यवर्ती भूमिका साकारणाऱ्या जुई गडकरीने काही दिवसांपूर्वी इंस्टाग्रामवर आस्क मी क्वेश्चन घेतलं होतं. यावेळी तिला एका चाहत्याने मालिकेसंदर्भात प्रश्न विचारला होता. tharlatarmag मालिकेत लीप घेणार का याविषयी अनेक अफवा सध्या कानावर येत आहेत. नेटकऱ्यांच्या प्रश्नावर जुई म्हणाली, त्या सगळ्या अफवाच आहेत. अशा बातम्यांवर कृपया विश्वास ठेवू नका. tharlatarmag मालिका बंद होणार, कलाकारांनी मालिका सोडली, मालिकेत लीप घेणार आणि वगैरे वगैरे, या सगळ्या अफवाच आहेत. सध्या इतकंच मी सांगू शकते, मालिकेत लवकरच मोठं काहीतरी घडणार आहे. तर tharlatarmag मालिकेविषयी तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.